आहा हा, रंधे भैया शेळी पालनवर स्वागत आहे. मी सध्या आहे गुजरातमध्ये. तसं व्हिडिओ मी महाराष्ट्रातच बनवतोय, पण मग मी जेव्हा गुजरातमध्ये असेल त्यावेळेला ही व्हिडिओ तुम्ही बघताय. अं, काठेवाडी शेळ्या खरेदीसाठी मी गुजरातमध्ये आलेलो आहे आणि मी अं, लवकरच गाडी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं झालं की रंधे भैया, तुम्ही खरेदी विक्रीच्या नादामध्ये शेतकऱ्याचं नुकसान नका करू. नुकसान कसं? कारण मला बी वाईट वाटतं की ज्या वेळेला मेडिसिनची गरज पडते शेतकऱ्याला, त्यावेळेला त्याला ती मेडिसिन मिळाली पाहिजे. मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये हा रंधे भैया घेऊन आलेला आहे की बुळकांडी, लहान पिल्लाच्या बुळकांडीपासून तर मोठ्या शेळीच्या बुळकांडीपर्यंत, गाभण शेळी असो, खाली शेळी असो, बोकड असो किंवा मग पाट असो, सगळ्यांच्या जुलाबावरती इलाज. त्याच्यानंतर मग कोणती गोळी गाभणला चालते, कोणती नाही चालत, तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकदम दोन दिवसाच्या पिल्लापासून ते लगी मोठ्या शेळीपर्यंत कोणकोणत्या प्रकारचे जुलाब येतात आणि त्याच्यावर तुम्ही काय काय इलाज करू शकता, त्या पद्धतीनं मी तुम्हाला आज इलाज सांगणार आहे. चला तर मग बाकी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आणि तुमच्यासाठी या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ कंटिन्यू येत राहील, याचा याच्याबद्दल तुम्ही शंका करायची नाही. धन्यवाद. मित्रांनो, मेडिसिनची सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिले सुरुवात करूयात लहान पिल्लापासून. हे बघा, लहान पिल्लाला कशा कशा प्रकारची जुलाब होऊ शकतात आणि त्या जुलाबावर काय तुम्ही आटोक्यात आणू शकता ते आपण घेऊयात. म्हणजे जुलाब होऊच नाही याच्यासाठी काय करावं. हे बघा, सर्वप्रथम लहान पिल्लाला जुलाब होऊ नये याच्यासाठी तुम्ही दूध मापात पाजायचं, कमीत कमी एक महिनाभर तरी. पहिले आठ दिवस कच्चं दूध, म्हणजे पहिले चार पाच दिवस कच्चं राहतं, पण आठ दिवसापर्यंत पिल्लाला उपाशी राहिलं तर चालेल, पण पोट भरून दूध पाजायचं नाही. जर पिल्लू पोट भरून दूध पिलं तर शंभर टक्के पिरवे पिवळे, हिरवे आणि सफेद कलरचे, म्हणजे व्हाईट कलरचे, म्हणजे ढवळ्या कलरची, म्हणजे पांढऱ्या कलरची जुलाब शेळी करत असते. जे पिल्लू असतं ते पांढऱ्या कलरची जुलाब करत असतं किंवा पिवळ्या कलरची जुलाब करत असतं. तर एवढं फुल दूध कधीच पिल्लाला पाजायचं नाही. आता हे दोन पिल्लांनी पिलेलं आहे त्याच्यामुळं पिऊन घेतलं. तर हे बघा, आता समजा ह्या लहान पिल्लाला पिवळे जुलाब लागले किंवा हिरवे जुलाब लागले, पिवळेच लागतात शक्यतो, पिवळे किंवा काळे जुलाब लागतात, याच्यावर उपाय काय? मित्रांनो, माझ्या हातात आहे हे Pinku gripe water. Pinku gripe water दूध पचन करण्याचं काम करतं. लहान पिल्लाला, मोठ्या शेळीला किंवा कोणत्याही शेळीला जर जुलाब लागले, एक गोष्ट ध्यानात ठेवायची, दोन गोष्टी घडत असतात. काय की एक तर जुलाब लागल्यामुळं त्याच्या पोटातलं पाणी कमी होणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर पिल्लू अशक्त होणार आहे किंवा त्याला इनडायजेशन झालेलं आहे, तर पोट खराब झालेलं आहे. ही गोष्ट, दोन गोष्टी समजून घ्यायची. एक काय तर पोटातलं पाणी कमी होणे, दुसरी गोष्ट म्हणजे काय तर पिल्लाला पोट खराब झालेलं आहे. तर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जर पिल्लाला जुलाब लागले बेकारमध्ये चोवीस तासापर्यंत त्याला दूधच पाजायचं नाही. मित्रांनो, दूध न पिल्यामुळे पिल्लू कधीच मरत नाही, पण दूध पिल्यामुळे शंभर टक्के पिल्लू मरतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर ज्या वेळेला जुलाब लागतात कमीत कमी बारा तास चोवीस तास दोन टायमाचं दूध त्याचं बाद करायचं, त्याचं पोट एकदम क्लिअर होतं. त्याला उपवास झाला की त्याचं पोट एकदम क्लिअर होणार. मग ती मोठी शेळी असो किंवा लहान पिल्लू असो, बोकड असो, गाभण शेळी असो, थोडं त्याला खाय प्यायला थोडंसं कमी करायचं आणि मोठ्या शेळीला सुका चारा द्यायचा. लहान पिल्लाला तर जे दुधाचं पिल्लू त्याला दूध पाजायचं नाही आणि मोठी शेळी जर असेल तर तिला सुका चारा द्यायचा, जेणेकरून लेंडी ही घट्ट होते फास्ट. त्याच्यानंतर पाणी कमी झाणे होण्यासाठी काय करायचं, तर पाणी कमी झाल्यानंतर मित्रांनो माझ्या हातात आहे हे बघा, माझ्याकडे तर मोठा पॅकेजच पडलेला असतो. हे ग्लुकोज पावडर आहे मित्रांनो. ग्लुकोज पावडर तुम्ही छोट्या पिल्लाला दहा वीस एम एल दुधामध्ये घेऊन पाजू शकतात. त्याच्यानंतर मोठ्या शेळीला कसं पाजायचं, तर डायरेक्ट दहा वीस एम एल म्हणजे शंभर एम एल पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन तीन चमचे ग्लुकोज पावडर टाकून पाजून द्यायचं सकाळ संध्याकाळ. ग्लुकोज पावडरसोबत तुम्ही मित्रांनो बत्तीसा पावडर असते किंवा मग नॅबलॉम पावडर असते, बत्तीसा पावडर किंवा नॅबलॉम पावडर मिक्स करून पाजायची, जेणेकरून शेळी ही पहिल्यासारखी येईल. आता करूयात मेन गोळ्या औषधाची गोष्ट. चला तर मग सुरुवात करूया. मिलांनो मित्रांनो फर्स्ट स्टेपमध्ये पिल्लांच्या जुलाबासाठी आहे हे ओ टू एम ओफ्लॉक्झेसिन आणि मेट्रानिडाझॉल कंटेंट असलेले हे औषध आहे. ओ टू एम किंवा ओ टू किंवा ओफ्लॉक्स ओझेड तुम्ही कोणतंही देऊ शकता, हे सगळ्यात बेस्ट आहे. ओ टू एम जर तुम्ही पाजलं, पिल्लाला जर अडीच अडीच एम एल दिवसातून दोनदा पाजलं आणि दूध बंद केलं तर पिल्लाचे जुलाब शंभर टक्के राहतात. हे झाले पिवळ्या जुलाबासाठी. आणि त्याच्यानंतर पांढऱ्या जुलाबासाठी, पांढरे जुलाब जर झाले तर गोळीचं नाव ध्यानात ठेवा, सिफालॅक्झिन. सिफालॅक्झिन नावाची गोळी घ्यायची, छोटासा तुकडा पाजून द्यायचा. ही गोष्ट ध्यानात ठेवायची पांढऱ्या जुलाबसाठी. त्याच्यानंतर पुढं गोष्ट करूया, थोडंसं मोठं पिल्लू आहे, हिरवे जुलाब लागलेले आहे, त्याच्यासाठी काय करायचं. चला तर मग मित्रांनो गोष्ट करूयात आता पंधरा ते वीस दिवसाची पिल्लांना हिरव्या जुलाबाची. जर पिल्लाला यदा कदाचित हिरवा जुलाब लागला जास्त दूध पिल्यामुळे, सगळ्यात मेन कारण आणि हे ध्यानात ठेवायचं की दुधामुळे झालं तर दूध बंद करायचं. दुसरी गोष्ट, पिल्लाला खाता सोडा पाजायचा. दुधामध्ये दहा वीस एम एल दूध घ्यायचं, त्याच्यात एक चमचा खाता सोडा टाकून पाजून द्यायचं. ते झाली पहिली गोष्ट. दूध बंद केलं, दहा वीस एम एल दूध फक्त पाजायचं दोन टाईम. त्याच्यानंतर त्याला द्यायची मित्रांनो ओ टू एमची सिरप. जे जोपर्यंत पिल्लू चारा खात नाही तोपर्यंत ओ टू एम सिरप चांगल्या प्रकारे काम करतं. त्याच्यानंतर जर एक दीड महिन्याचं पिल्लू असेल आणि त्याला हिरवे जुलाब लागलेले असेल, एक गोळी सांगतो, ते त्यानं शंभर टक्के फरक पडतो. चला तर मग दाखवतो मित्रांनो. बघा ही आहे माझ्या हातात पिवळी गोळी. आता बरेच लोक म्हणतात ना, अरे पिवळी गोळी ते दिली रंधे भाई, असं नाही. कधीही गोळीमधलं कंटेंट महत्त्वाचं असतं, त्याच्यामधलं सॉल्ट महत्त्वाचं असतं की त्याच्यात नेमकं घटक काय आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये आहे, तुम्हाला दिसत असेल की मेट्रानिडाझॉल नो सॉरी नोरफ्लॉक्झेसिन आणि टिंडाझॉल टिंडाझॉल नावाचा हा घटक आहे आणि नोरफ्लॉक्झेसिन घटक आहे. नोरफ्लॉक्झेसिन आणि सिफ्लॉक्झेसिन अशा दोन बोलस येतात, त्याच्यातली ही नोरफ्लॉक्स यूज करायची, कारण हिला जबरदस्त मार्केट आहे आणि जबरदस्त फरक या गोळीचा आहे. जर दीड दोन महिन्याचा चारा खाता पिल्लू असेल, नोरफ्लॉक्स टी जेड नावाची अर्धी अर्धी सकाळ संध्याकाळ गोळी जर दिली आणि दूध बंद केलं तर तुम्हाला सांगतो खाट्या शेळीला सुद्धा चालती, बोकडाला सुद्धा ही गोळी चालती, फक्त गाभण शेळीला ही गोळी चालत नाही, ध्यानात ठेवायची आणि ही गोळी यूज करायची. आता याच्यानंतरचा इलाज काय, गोळीना सुद्धा फरक पडला नाही रंधे भाई काय करायचं, एक गोष्ट ध्यानात ठेवायची, गोळी देत असताना ग्लुकोज पावडर आणि नॅबलॉम पावडर मिक्स करून देत राहायची किंवा बत्तीसा पावडर मिक्स करून देत राहायची, कारण त्यानं त्या पाण्याची कमतरता भरून निघते आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळी अशक्त होत नाही. तर कोणतीही गोळी औषध द्या द्यायच्या टायमाला तुम्हाला ह्या दोन गोष्टी करायच्या आहे. आता चल पुढं जाऊयात थोडंसं. मित्रांनो, नोरफ्लॉक्सना नाही फरक पडला, आता तुम्हाला सांगतो त्याच्याही पुढची ही आता मोठी गोळ जनावराची गोळी आहे. ही गोळी मित्रांनो तुम्हाला नाव येईल हिचं सल्फा डायमाडाईन. सल्फा डायमाडाईन कंटेंटमध्ये असलेली ही गोळी आहे. ही गोळी जर तुम्ही तुकडा तुकडा एका गोळीतला तिसरा तुकडा जर मोठ्या चांगल्या दहा वीस किलोच्या पिल्लाला दिला, शंभर टक्के जुलाबाला फरक पडतो. अगेन ध्यानात ठेवायचं, गोळी देत असताना ग्लुकोज पावडर आणि बत्तीसा पावडर किंवा नॅबलॉम पावडर तिन्ही मिक्स करून पाजायचं आहे, जेणेकरून पिल्लाला फास्ट फरक पडतो. सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम पाजायचं, जेणेकरून फास्ट फरक पडतो. आता गोळी नाही राहिलं नाही, ह्या गोळी नाही राहिलं नाही, ओ टू एमना सुद्धा राहिलं नाही, आता काय करायचं, चला तुम्हाला पुढची स्टेपसुद्धा सांगतो. शक्यतो गाभण शेळीला ही गोळी खूप चांगल्या प्रकारे काम करते मित्रांनो. गाभण शेळ्यांना हीच गोळी तुम्ही द्यायची आहे, सल्फा डायमाडाईन शंभर टक्के फरक पडतो. जर सल्फा अवेलेबल नसली तर ॲमोक्झिसिलिन फोर्टे नावाची एक गोळी येते, ती तुम्ही यूज करू शकता. आता गोळीनं जर फरक पडला नाही, दोन दिवस झाले गोळीनं फरक पडला नाही, सोडा पण पाजला, हिरव्या जुलाबासाठी कधीही सोडा यूज करायचा आहे. चला आता सल्फाच्या पुढचंही स्टेप मी तुम्हाला सांगतो. चला तर मग मित्रांनो, लहान दीड दोन महिन्याच्या वरच्या पिल्लाचा असो किंवा मग गाभण शेळीला असो किंवा मग खाट्या शेळीला असो, बोकडाला असो, जुलाब लागले गोळ्यांनी थांबले नाही, त्याच्यानंतर ट्रीटमेंट येते इंजेक्शनची. आता तुम्हाला इंजेक्शन सांगतो. माझ्या हातात असलेलं हे आहे मित्रांनो बायोट्रीम I am नावाचं इंजेक्शन. बायोट्रीम I am नावाचं इंजेक्शन तुम्ही दिसत असेल, सल्फाडायझामाइन आणि ट्रायमे ट्रायमेथोप्रिम ह्या नावाचं कंटेंट आहे ह्या बायोट्रीम I am नावाच्या इंजेक्शनमध्ये. तीस किलोला एक एम एलचं याचं प्रमाण असतं, तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानं द्यायचं आहे, गोष्ट ध्यानात ठेवा, मी माझ्या हिशेबानं सांगतोय. जर मोठी शेळी असेल दोन दोन एम एल मित्रांनो तीन दिवस तुम्ही द्यायचं आहे, शंभर टक्के फरक पडून जातो. जर लहान पिल्लू असेल दोन महिन्याच्या वरचं, त्याला एक एक एम एल तीन दिवस जर दिलं तुम्ही हे इंजेक्शन, शंभर टक्के फरक पडतो. एक टाईम दिवसातून द्यायचं आहे, एक एक एम एल सल्फा डायमाडाईन नावाचं इंजेक्शन आहे, बायोट्रीम I am याचा मेन नाव आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबत कोणतं इंजेक्शन द्यायचं, कारण सोबत इंजेक्शन दिलेलं कधी चांगलं. मित्रांनो ऑलराऊंडर कॅडिस्टीन सी पी एम मी कंटिन्यू सांगत असतो, तर हे कॅडिस्टीन सी पी एम नावाचं इंजेक्शन तुम्ही त्याच्यासोबत दोन दोन एम एल द्यायचं आहे. जर अ, स बायोट्रीम I am injection दोन एम एल दिलं तर अ, हे कॅडिस्टिन सी पी एम तीन एम एल इंजेक्शन द्यायचं आहे तीन दिवस एक टाईम. तुम्ही हे दोन इंजेक्शन जर शेळीला केले शंभर टक्के जुलाबाला फरक पडतो. अ, तर ह्या दोन गोष्टी तुम्ही नेहमी ध्यानात ठेवायच्या, लहान पिल्लालाही आणि मोठ्या शेळीलाही शंभर टक्के फरक पडेल. नाही फरक पडला तर रंधे भैया शेळीपालन फार्म अ, नंबर दिलेला आहे, आमच्या मॅनेजरला तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. मित्रांनो, सगळं करूनही नाही राहिलं तर याच्या पुढचे इंजेक्शन आहेत का? शंभर टक्के आहे. नाव सांगून देतो. हे बघा, ॲमॅक्झिस ॲमिकासिन नावाचं एक इंजेक्शन असतं. त्याच्यानंतर अजून अ, बरेचसे आहेत जे की इंजेक्शन आहेत, ते तुम्ही देऊ शकता. आता त्याच्यासाठी काय करावं लागेल, आता तुम्ही पहिले ह्यो हे जेवढी ट्रीटमेंट सांगितली ह्या ट्रीटमेंट करा. नाही फरक पडला तर रंधे भैया उभा आहे, रंधे भैयाचा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करायचा आहे. तुम्ही अ, नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला रिप्लाय करण्यात येईल. जर अ, कामात असेल तर रिप्लाय होत नाही, तुम्हाला पहिले सांगितलं गुजरातमध्ये सध्या खरेदीला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे. सध्या कंडिशन काय आहे ती मला टाकायची आहे व्हॉट्सअपवर. तुम्हाला औषधी लिहून मी पाठवणार. तुम्ही काय ट्रीटमेंट केली तीही सांगायची, सध्याची कंडिशन काय आहे तीही सांगायची, वय सांगायचं. शेळी गाभण असली तर गाभण, खाली असली तर खाली, बोकड असला तर बोकड, पाट असो पाट किंवा मग पिल्लू असेल, वय सांगायचं, वजन सांगायचं, तुम्हाला त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित सांगण्यात येईल. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद, बाय बाय. कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला मेडिकलमध्ये येऊ द्या, रंधे भैया इथं उभा आहे. आणि ज्याला मेडिकल पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, पाचशे रुपये वर्षाची फीज आहे त्याच्यावाली, त्यांनीसुद्धा ह्या खालच्या नंबरवर कॉल करायचा आहे. धन्यवाद, bye bye, love you all. शंभर टक्के जुलाब बरे होणार. हिरवे पाव पिवळे असो, काळे असो, पांढरे असो, कसल्याही प्रकारचे जुलाब असो, शंभर टक्के या औषधांनी क्लिअर होणार. धन्यवाद.